नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 6/2/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी पाहणी केली असता आज आपल्याला धन्याची आवक थोडी वाढलेली दिसतीये, मेथीची आवक हाय तशीच दिसतीये. तरी मित्रांनो, असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपले बाजारभावाचे व्हिडिओ पोहोचून त्यांना घरबसल्या बाजारभावाची अचूक माहिती आपण प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न सातत्याने शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो आणि मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा 100% अचूक अंदाज आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे. गाव चायना कोथंबीर 701 रुपये झाली. चायना कोथंबीर परत. 811 रुपये झाली.
701, 701, 701, 25, 725, 725, 725.
मेथी.
725, 725, 725.
725 रुपये बीट झाली मेथीची.
680, 680, 701, 701, 751, 751, 751, 80, 780, 780, 780, 780, 780.
780 रुपये बीट झाली मेथीची.
80, 1300, 1300, 1300.
मेथी.
1300, 1300, बाबू जाधव. 1200, 1200.
मेथी.
1300, 1300, 1300, 13.
माऊली बोल ना.
13,
हॅलो.
1313 रुपये बीट झाली मेथीची.
चला, 600, 611, 911, पाटील.
911 रुपये बीट झाली मेथीची.
951, 80, 1001, 1001.
शापू.
1001, 1001, 1001, 1001, बाबू जाधव.
1001 रुपये बीट झाली शापूची.
40, 1040, 1040, 51, 1051, 1051, 1051.
1051 रुपये बीट झाली शापूची.
1280, 1325, 1325.
मेथी.
51, 1351, 1380, 1400, 1380, 1380, 1380, 1380, 1380, बाबू जाधव.
1380 रुपये बीट झाली मेथीची.
600, 700, 700, 700.
चायना कोथंबीर.
751, 80, 800, 851, 80, 800, 900, 951, 980, 980, 80, 1001, 1025, 1025, 30, 51, 80, 1080, 1080, 1100, 1125, 1125, 1125, 1125, 1125.
चायना कोथंबीर. 1125 रुपये बीट झाली.
1125.
मेथी.
1125, 1125, 1125, 1125, 1125, 1125, 1125, 1125, 1125.
मेथी.
1125, 1125, 1125.
1125 रुपये बीट झाली मेथी.
1001, 1001, 1151, 80, 1251, 1251, 1251, 1251, 1251, 1251.
मेथी. 1251 रुपये बीट झाली.
1200, 1251.
मेथी.
1260, 1260, 1260, 1260, बाबू यादव.
1260 रुपये बीट झाली.
1260, 1260,
पुन्हा मेथी.
तिन्ही याच्यावर तिन्ही याच्यावर दादा मोंडा 1260.
भाजी खाली होती त्याच्या पाठीमागे.
मेथी.
चला मोंडा पुढे जाऊ दे, चला 1260, 1260.
आता राहिली चार रुपये.
1260 रुपये बीट झाली मेथीची.
1100, 1151, 1200, 12, 12 25.
गावठी कोथिंबीर.
1251, 1260, 80, 1280, 1280, 1280, 1280.
1280 रुपये बीट झाली.
1280, 1280.
गावठी कोथिंबीर.
13, 13, 13 25, 13 30, 51, 60, 13 60, 70, 80, 13 80, 13 80, 90, 13 1400, 1400, 14 14, 14 14.
1414 रुपये बीट झाली.
600, 600.
गावठी.
11, 51, 51, 80, 800.
शापू. शापू.
800, 51, 80, 880, 800, 900, 900, 900, इकडे 900, 900, 911, 911, 51, 951, 951, 951, वसीम 851, 851.
शापू.
851, 851, 851 करू का? 851 कोणाला करू? चला चला, तूच आहे. 800 1, 800 1, 800 1, 800 1, 51, 851, 851, 851, 851, रमजान.
851 रुपये बीट झाली शापूची.
980, 980, एरंडे 1100.
गावठी, गावठी कोथिंबीर 980 रुपये बीट झाली.
1300, 1500, 15 51, 1600.
गावठी कोथिंबीर.
16 11, 16 11, 16 11, 51, 16 60, 16 80, 1700, 17 25, 17 25, 17 25, 17 25, 17 25, बाबू जाधव. 1500, 1600, 1725, 17 51, 17 51, 17 51, 17.
गावठी कोथिंबीर.
80, 17 80, 1800, 1800, 1800, 1800, 1800.
1801 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
1251, 1300, 1400, 1500, 51, 1580, 1580.
गावठी कोथंबीर.
1580, 1580, 1580, 1580, बाबू जाधव.
1580 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
1580, 1580, 1580, बाबू जाधव, चला इकडं.
परत 1580 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
711, 800, 811, 900, 900, 900.
गावठी कोथंबीर.
60, 1001, 1001, 1011, 1011, 51, 1051, 60, 1060, 1060, 1060, 1060, बाबू जाधव, 1001, 1060, 11, 1060.
गावठी कोथंबीर.
70, 1101, 11, 11, 11, 51, 11, 51, 11, 51, भरपूर.
1151 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
1151, 1160, 1170, 1170, 1170.
गावठी कोथंबीर.
80, 1201, 1201, 1201, 1201, 1201, भरपूर.
1201 रुपये बीट झालं.
800, 800, 800, चला रे माल बघा. चला, 600, 600.
चायना कोथंबीर, चायना.
600, 600, 651, 651, 651, 651, 651, 80, 680, 701, 701, 701, 701, 701. परत नाही भेटत. 7 रुपये नाही भेटत. 701, 701, बारकुमुळे. 15 का?
गावठी कोथंबीर.
1500, 1600, 1651, 1700, 1711, 51, 80, 18.
गावठी कोथंबीर.
1860, 1860, 1900, 1951, 2001, 2001, 2001, 2001, 2001, 2001. पाटील.
2001 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर. मेथी.
1201, 1201, 1201, 1201, 1201, 51, 1280, 1280, 1280. चला चला, कोण आहे शेतकरी? कसं आहे? 1280, 1280, 1280, 1280. कोण आहे? 1280, किरण पिंगळे. 1280.
1280 रुपये बीट झाली मेथी.
1300, 1300.
शेतकरी बीट आहे.
1300, 1700.
पुढचं 1300 रुपये झालं मेथी.
1325, 1325, 1330, 1351, 1351, 1351, 1351.
मेथी. 1351 रुपये बीट झालं.
800, 900, 51, 1001, 1011.
मेथी.
1151, 1151, 1180, 12, 1180, 1180, 1180, 1180, 1201, 1201, 1201, 1201, 1201, 1201, संतोष शेठ.